तो हा माधव बरवा.
होत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणची देव होय गुरु,
आपणाचे देव होय गुरु, आपणाचे देव होय गुरु.
पडिय देह भाव पूर्वावी वासना,
पडिय देह भाव पुरावे वासना,
पडिय देह भाव पूर्वावी वासना,
पडिय देह भाव पुरवावे वासना.
अंती ते आपणा पाशी न्यावे,
अंती त्या आपणा पाशी नावे, अंती त्या आपणा पाशी नावे.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आली आघात निवाराया,
आली आघात निवाराया, आली आघात निवाराया.
योग श्रेम त्यांचे जाणे जड भारी,
योगक्षम त्यांचे जाणे जड भारी,
योग श्रेम त्यांचे जाणे जड भारी,
योगक्षम त्यांचे जाणे जड भारी.
वाट दावे करी धरोनिया,
वाट दावे करे धरोनिया, वाट दावे करे धरोनिया.
पडिय देह भाव पूर्वावी वासना,
पडिय देह भाव पुरवावी वासना.
अंती ते आपणा पाशी न्यावे,
अंती त्या पणा पाशी नावे, अंती त्या पणा पाशी नावे.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी,
तुका म्हणे नाही विश्वासाच्या मने,
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी,
तुका म्हणे नाही विश्वासाच्या मने.
पाहावे पुराणे विचारोणे
पाहावे पुराणे विचारोने, पाहावे पुराणे विचारोने,
पडिये देवा प्रभावी वासना.
पडिये देव भाव पुरावे वासना.
अंत ते आपण पाशी न्यावे.
आपण पाची नावे, अंती त्या आपण पाची नावे.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. भाव
आपणाची होया देवगुरु, आपणाची होया देवगुरु, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना.
आपणाची होय देव गुरु, आपणाची होय देव गुरु, पडे देह भाव पुरवे वासना, पडे देह भाव पुरवे वासना.
अंते ते आपणा पासी न्यावे, अंते ते आपणा पासी न्यावे, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवावी वासना.
अंते त्यापणा पाची न्यावे, अंते त्यापणा पाची न्यावे,
पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवावी वासना, पुरवावी वासना, पुरवावी वासना.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम
महाराज की जय. महाराज की जय.
कोंडीराम बडे बाबा की जय. हर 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 विठ्ठला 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 विठाला विठाला विठाला. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु. पडिय देव भाव पूर्व विवासना, अंते ते आपण पाशी ज्ञावे. मागे पुढे उभा राये सांभाळीत, आलिया आघात निवाराया. योग श्रेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणे विचारोनी. पडिय देव भाव पूर्व विवासना, अंते ते आपण पाशी ज्ञावे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे,
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपाने कथेचा विचार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजाय वानराय मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मानुरागाय महेश्वराय नित्याय सुताय दिगंबराय तस्माय कराय नमः शिवाय. शरबिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासराज पितनिलय सरस्वती नमामि. वाती बुद्धित पावन ते प्रत्यक्ष अमरेंद्र समान, तया श्रोत्याची आचरणी जाण साष्टांग नमन करीत असो. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी वैसे पाऊले श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उद्धार सोपान देवा, निवृत्ती उद्धार सोपान देवा, निवृत्ती उद्धार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज माझी सुख मज दाविले डोळा, दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. प्राप्त प्रसंगी प्राप्त समयी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगतमान्य जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा गुरुपर प्रकरणातील सुंदर असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा आणि गुरु एकच आहे असं आपल्याला त्या ठिकाणी अभंगाच्या द्वारे प्रतिपादन करतात. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं प्रत्येक वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा होत असणारा श्री गुरुलिंग जंगम महाराज पुण्यतिथी सप्ताह दोन हजार चोवीस कोंडीराम बडे महाराज सेवा आश्रम इंचगिरी संप्रदाय सेवा संस्था या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा संपन्न होत असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि या निमित्ताने खऱ्या अर्थाने ही कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्यावर आली. माझं मी भाग्य समजतो. तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. मृदुंगाचार्य असेल, पेटी मास्तर असतील, त्याचप्रमाणे विनेकरी सर्वच गायनाचार्य, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर सर्वांच्या चरणावरती कोटी कोटी नमन करतो. त्याचप्रमाणे बडे बाबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आपल्या सेवेकडे वळतो. आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहण्याचा प्रत्येक वर्षी योग येतो असे आमचे मित्र आदरणीय मठाधिपती दत्तात्रय महाराज बडे, त्यांच्या प्रेमाच्या खातर खऱ्या अर्थाने यावं लागतं, ठीक नाही. आज खऱ्या अर्थाने एवढं प्रेम आहे, धोतर सुद्धा मॅचिंग आहे.
असं प्रेम असावं आहे की नाही? हा, एवढं प्रेम आहे. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा करण्याचा योग. त्याचप्रमाणे सर्व श्रोतावर्ग असेल, महिला मंडळी असेल, पुरुष मंडळी असेल, सर्व गुणीजन मंडळी आणि त्याचप्रमाणे यूट्यूबवाले आपलेच त्या ठिकाणी आणि गुरु गुरुबंधू आपलेच आहेत, त्यांना सुद्धा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे इकडल्या उजव्या बाजूला ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी बसलेली आहेत, त्यांच्यात सुद्धा पायावरती नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. कारण की आपल्याकडे अर्धा तास शिल्लक आहे, तर अर्ध्या तासामध्ये गुरु सांगायचा की देव सांगायचा हा मोठा प्रश्न आहे. पण जेवढं बाबा बुद्धी देतील तेवढा या ठिकाणी बोलण्याचा विचार करणार आहेत. हरे विठाला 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 विठाला.
विठ्ठला.
हो, जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी अभंगाच्या द्वारे प्रतिपादन करतात. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, कैसा प्रेमभाव नाही, भावाला महत्व आहे. कशाला? पा भावाला महत्व आहे आणि प्रेमाला सुद्धा महत्व आहे. माझ्या विठोबा कैसा प्रेमभाव, आपणच देव होय गुरु. पा ह्या अभंगाद्वारे देवाचं सुद्धा कार्य आहे आणि गुरुचं सुद्धा कार्य आहे. कशाचं? देवाचं सुद्धा कार्य आहे. पहिल्या अभंगाद्वारा अभंगाच्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, भाव आहे म्हणून देव स्वतः गुरु झाला. काय झाला?
गुरु.
गुरु झाला, आहे की नाही? आपणच देव होय गुरु. पहिला देव आहे, गुरुचं कार्य आहे, आहे की नाही? अभंगाच्या चरणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या चरणामध्ये देवाचं कार्य आहे. पडिय देवभाव पूर्ववी वासना. कुणाचं कार्य आहे? देवाचं कार्य आहे. पण उत्तर अर्धामध्ये अंतिते आपणा कोण नेत?
पाशी न्यावे.
सद्गुरु. पहा, सद्गुरु. जर अभंगाचा बारकाईने विचार केला आणि बारकाईने विचार करत असताना देवाचं कार्य आणि गुरुचं कार्य आपल्याला पाहायला मिळेल. तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात देवाचं कार्य आहे.
निवारा.
कोणाचं कार्य आहे?
देवाचे.
देवाचं कार्य आहे. मागे पुढे उभा भक्ताच्या राहतो, भक्ताचा काय करतो?
सांभाळ.
सांभाळ करतो. हे देवाचं कार्य आहे. पण योग श्रेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी, हे गुरुचं कार्य आहे.
धरून.
कोणाचं कार्य आहे?
गुरु.
गुरुचं कार्य आहे. तुकाराम महाराज म्हटले, जर याच्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही पुराणांना विचारून, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी आणि पहावे पुराणी, असा साधा सोपा अभंगाचा अर्थ आहे.
मनी. विचारून.
झालं कीर्तन नाही का? विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, देव मिळवायचा असेल तर भाव लागतो, गुरु मिळवायचा असेल तरी सुद्धा भावच लागतो. समान गोष्ट आहे, ऐक नाही? पहा, देव मिळवायचा असेल तर भाव लागतो. मी म्हणतो देव बाजूला राहू द्या, पण गुरु मिळवायचा असेल तर निश्चितपणाने भाव पाहिजे, ठीक नाही? भाव नसेल तर गुरु मिळणार नाही आणि देव सुद्धा मिळणार. जर एक निष्ठा असेल कुणावरती? गुरुवरती, ऐक नाही? एक निष्ठा असेल तर देव भेटायला येईल बुवा. निळोबारायांना देव भेटायला आला, आला की नाही? कुणावरती निष्ठा होती हो?
गुरुवर
गुरुवरती निष्ठा होती. पहा, निळोबारायाने तुकोबारायांवरती निष्ठा ठेवली फक्त, ऐक नाही? मला माझे सद्गुरू मिळावे, देवाची गरज नाही. देव भेटायला आला, देवाला विचार, हे देवा कोण तू, ऐक नाही, कशाला आला? प्राथिल्या वाचोनी आला का, प्राथिल्या वाचोनी आला का. निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा, हे देवा आम्ही तुला ओळखत ओळखत नाही.
नाही.
मला सांगा, जर उद्या सकाळी ऐक नाही उठल्या उठल्या आपल्या समोर मोदी साहेब आले आणि दरवाजा वाजवला, तुम्ही त्याला म्हणले कोण रे तू, काय कोण रे तू, काय त्याला हार्ट अटॅक येईल ना, ऐक नाही? देवाला जर निळोबाराय बोलत असेल तर निळोबारायांची निष्ठा पाहिली ना आपण. निष्ठा आता निष्ठा राहिली नाही बा, सगळी निष्ठा निष्ठी झाली. काय झाली? निष्ठा निष्ठी झाली, निष्ठा राहिली नाही. म्हणून पहिला भाव पाहिजे. भाव असल्याशिवाय देव मिळत नाही आणि सद्गुरू सुद्धा मिळत का मिळतो? मिळत नाही बा. शबरीचा भाव होता, भाव आहे की नाही? हा, भावामुळे शबरीची बोरं सुद्धा उष्टी देवाने खावी. काय होतो? फक्त भाव. शबरीच्या मनातला भाव देवाने पाहिला, एका गुरुवरती विश्वास ठेवला. गुरुने सांगितलं तू ह्या झोपडीमध्ये भगवंताची वाट पाहत बस, किंबहुना त्याचं भजन करत बस, तो तुला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. कुणावरती विश्वास ठेवला? गुरुवरती विश्वास ठेवला, ऐक नाही? मग गुरुवरती विश्वास ठेवल्याच्या नंतर देव भेटायला आला की नाही? हा, आणि आल्याच्या नंतर नुसता आला नाही बुवा. हा, उशिष्ट ती फळे खाय भिल्लिनीची आणि आवड तयाची मोठी देवा, आवडीने त्या शबरी मातेची पोरं देवाने उष्टी खावी. हा प्रेमाचा भाव आहे.
कशाचा? हा, प्रेम आहे प्रेम. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ.
हाची तयार.
देवाला फक्त प्रेम लागतं, देवाला फक्त भाव लागतो बा. भाव जर भाव असेल ना तर त्या ठिकाणी गुरु प्रगट होतात. फक्त तेवढा भाव आपल्याला पाहिजे. आपल्याला उदाहरण सांगून जाईल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एकलव्याने एक निष्ठेने सद्गुरूच्या पुतळ्याची सेवा केली. कशाच्या? मातीच्या. कशाच्या पुतळ्याची? द्रोणाचार्यांचा पुतळा तयार केला. केला की नाही? कशाचा केला?
मातीचा.
मातीचा पुतळा तयार केला. आणि मातीचा पुतळा तयार केल्याच्या नंतर त्या पुतळ्यामध्ये भाव प्रगट झाला आणि भाव प्रगट होऊन एकलव्याला विद्या प्राप्त झाली. ही गुरुची ताकद आहे बुवा. पहा, एकलव्याने जर एकनिष्ठ भाव ठेवला नसता तर खऱ्या अर्थाने एकलव्या इतका पारंगत झाला नसता. का झाला असता? झाला नसता बा. जगद्गुरु तुकोबारायाने विचार केला आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जर एकलव्याने एकनिष्ठेने सद्गुरूची सेवा केली तर खऱ्या अर्थाने देवाला त्या मूर्तीमध्ये प्रवेश करून सद्गुरूचं रूप धरू धरावं लागलं. कशाचं? मला सांगा ना, ही कुणाची शक्ती आहे?